गडहिंग्लज कला अकादमीत एकपात्री अभिनय स्पर्धा उत्साहात. लहान गटात दियाराणी कोरवी तर मोठ्या गटात आर्या करमळकर प्रथम. कैलासवासी रत्नमाला घाळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त करण्यात आले स्पर्धेचे आयोजन. गडहिंग्लज येथे कैलासवासी रत्नमाला घाळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित एकपात्री शालेय अभिनय स्पर्धेत लहान गटात दियाराणी कोरवी तर मोठ्या गटात आर्या करमळकर यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेत 40 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. गडहिंग्लज नगर परिषद, गडहिंग्लज कला अकादमी, जागृती हायस्कूल आणि कित्तूरकर ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने गुरुवारी कला अकादमी येथे या स्पर्धा पार पडल्या. स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर सतीश घाळी यांच्या हस्ते झाले. कला अकादमीचे अध्यक्ष शिवाजी पाटील यांनी प्रास्ताविक केले तर रामय्या हिरेमठ यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उर्मिला कदम यांनी केले. स्पर्धेत लहान गटात प्रणिती देशपांडे हिने द्वितीय, रुचा कदम हिने तृतीय क्रमांक पटकावला तर रचना माने हिला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळाले. मोठ्या गटात विभा शिंदे हिने द्वितीय, समीर कांबळे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना गडहिंग्लज कला अकादमीचे उपाध्यक्ष अरविंद कित्तूरकर यांच्या हस्ते रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. परीक्षक म्हणून परसू गावडे आणि मंदार बापट यांनी भूमिका बजावली. या स्पर्धेसाठी वीरभद्र पतपेढीचे नंदकुमार गुरव, सचिन मगदूम, निलेश शेळके, प्रभाकर दुंडगे, सुहास पुजारी आणि संतोष बाबर यांनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाला दत्ता सुतार, अरुण पाटील, संतोष बोरनाक, विजय टेंबुकडे, सोनम धनुकडे, मीनाक्षी टेंबुकडे, पुंडलिक परीट, संतोष देसाई, NV Gawade, Ashfaq Makandar यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.